पुणे शहरामध्ये सोमवारी तासभर जोरदार पाऊस झाला आणि या पावसामुळे महापालिकेच्या नालेसफाईची पोलखोलच झाली. शहरातल्या अनेक भागात वर्षानुवर्ष पाणी शिरतं, पण महापालिका केवळ पावसाळी कामांच्या नावाखाली टेंडर काढण्याव्यतिरिक्त काहीच करत नाही. प्रत्यक्षात कामाचा बोजवारा उडालेला असल्याचं पावसानं दाखवूनच दिलेलं आहे. धानोरी भागात अर्धा तास पडलेल्या पावसाचं पाणी लोकांच्या घरात सुद्धा शिरलं. दरवर्षी अर्ज, विनंत्या, निवेदनं देऊन सुद्धा महापालिका काहीच करत नाही अशा तक्रारी स्थानिक नागरिक करतायत.
हे एरिया चोकअप झालं आणि चेंबरचं पाणी बाहेर येऊन सगळं घरात घुसलं पाणी, सगळं सांडपाणी, घाण पाणी, सगळं पावसाचं पाणी. त्यामुळं अख्खं घरातलं सामान, फ्रीज नुकसान झालं, टी व्ही खराब झालं, राशनिंग सर्व खराब झालं, बेड वगैरे खराब झाली. ही दाद आम्ही कुणाकडं मागायची? हा अशी परिस्थिती आहे. आज आम्हाला घरात राशन रात्री खायला नव्हतं अन्न, ही परिस्थिती आली. आणि आजूबाजूच्या लोकांच्या घराबी पाणी घुसलं. कुणा कुणाला सहकार्य करायचं?
अचानक रात्री पाऊस आला. पाऊस आल्यानंतर थोडं थोडं पाणी आलं. थोडं नंतर आता एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, गली नंबर दहा और अकरा हे सर्व पाणी इकडे येते, टोटली पाणी येते. आणि ह्याला आम्ही कंप्लेंट देऊन कमीत कमी पाच वर्ष, पाच ते सहा वर्ष झाले. सुनील अण्णाला दिले, नगरसेवक आपला अनिल टिंगरे, रेखा टिंगरे, परत कॉर्पोरेशन, सगळे म्हणजे जिथं लेटर द्यायचे होते आम्ही ते दिलेत. परत आणि दुसऱ्यांदा वेळी येरोड्यामध्ये देऊन आलो आहे. आणि आमच्या घरात बघा आता सगळं सगळं नुकसान झालेलं आहे. किती आता पाच वर्षात म्हणजे पाच वर्ष प्रत्येक वर्षी आम्ही काहीतरी बनवतो ते खराबच होतं आहे.
राज्याच्या विविध भागात मान्सून पूर्व पावसानं जोरदार हजेरी लावलेली आपण बघू शकतोय. मुंबईसह उपनगर आणि कोकणात अतिमुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. बुधवार, गुरुवार आणि शुक्रवारी कोकण, मध्य महाराष्ट्रात मुसळधार पावसानं हजेरी लावली. तसंच अतिमुसळधार पाऊस सुद्धा काही भागात पडेल अशी हवामान खात्यानं शक्यता वर्तवलेली आहे.
एकवीस तारखेला अरेबियन सीमध्ये East Central Arabian Sea off the Karnataka coast एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन तयार होत आहे आणि त्याचा प्रभाव म्हणून बावीस तारखेला कमी दाबाचं क्षेत्र तयार होते, त्याचा प्रभाव महाराष्ट्रावर पडेल. South Konkan, साऊथ मध्य महाराष्ट्र आणि मुंबई या ठिकाणी सुद्धा त्याचा प्रभाव दिसेल. एकवीस तारखेपासून ते चोवीस तारखेपर्यंत काही ठिकाणी मेघगर्जनेसह मुसळधार पावसाची शक्यता आहे.
नाशिकला सुद्धा मुसळधार पावसानं झोडपून काढलंय. या पावसामुळे पिकांचं मोठं नुकसान झालंय. पावसामुळे पिंपळगाव बाजार समिती परिसरात अनेक शेडचे पत्रे तब्बल अर्धा किलोमीटरपर्यंत उडाले. बाजार समितीतील अनेक वृक्ष प्रचंड वादळी वाऱ्यामुळे कोलमडून पडले, उन्मळून पडले. बाजार समिती परिसरात चक्रीवादळासारखाच पाऊस झाला, त्यामुळे मोठं नुकसान झालेलं आहे.
आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ यांच्याशी आपण बोलूया. लक्ष्मण, हा जो पाऊस पडतोय, अवकाळी पाऊस, तो महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये पडतोय. नाशिकमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस झाला आणि त्याने खूप मोठी पडझड झालेली आहे, अनेक झाडं उन्मळून पडली आहेत. काय सांगाल अधिक माहिती?
सुवर्णा, गेल्या काही दिवसांपासून अर्थात गेल्या दहा ते बारा दिवसांपासून नाशिक जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसानं अक्षरशः थैमान घातलेलं आहे, हाहाकार माजवलेला आहे. कारण नाशिक जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसानं मोठ्या प्रमाणात नुकसान जे आहे ते शेतकऱ्यांचं केलेलं आहे, व्यापाऱ्यांचं केलेलं आहे, सर्वसामान्यांचं केलेलं आहे. नाशिक शहरात जर विचार केला तर दोनशेहून अधिक झाडं जे आहे ती या पावसामुळे उन्मळून पडलेली आहेत, ज्या झाडांखाली दबून अनेक नागरिकांचा मृत्यू देखील झालेला आहे. तर काल देखील नाशिकच्या ग्रामीण भागामध्ये विशेषतः निफाड आणि दिंडोरी तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस पडला. त्यामध्ये नाशिकच्या पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या परिसरामध्ये जे शेतकऱ्यांचे आणि व्यापाऱ्यांचे जे कांद्याचे शेड होते ते अक्षरशः या वादळी वाऱ्याने उडून दोन दोन किलोमीटरपर्यंत त्याचे अवशेष जे आहे ते त्या शेडचे ते उडून गेलेले होते.
हम्म हम्म
अशा स्वरूपाचं एक भयावह चित्र आणि भयभीत करणारं चित्र जे आहे ते नाशिकच्या ग्रामीण भागामध्ये काल पाहायला मिळालं. नाशिक शहरात देखील मुसळधार पाऊस जो आहे तो तब्बल दोन तास सुरू होता. तीस मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस जो आहे तो नाशिक शहराच्या वेगवेगळ्या भागामध्ये झाला. तर वेगवान वाऱ्यामुळे देखील मोठ्या प्रमाणात नागरिकांचं नुकसान जे आहे ते झाल्याचं पाहायला मिळालं. तर अवघ्या पाच दिवसामध्ये चार नागरिकांचा वीज पडून मृत्यू झाल्याची देखील नोंद आता करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये सिन्नर तालुक्यातील दोन नागरिकांचा अर्थात शेतकऱ्यांचा वीज पडून मृत्यू झालेला आहे. एक इगतपुरी तालुक्यातील शेतकरी आहे त्याचा वीज पडून मृत्यू झालेला आहे. तर चौथा व्यक्ती जो आहे तो निफाड तालुक्यातील आहे, त्याचा देखील वीज पडून मृत्यू झालेला आहे. त्यामुळे एकूण जर आपण बघितलं सुवर्णा तर नाशिकच नाही तर संबंध महाराष्ट्रभर हा अवकाळी पाऊस जो आहे तो थैमान घालतो आहे आणि या थैमानामुळे अनेक नागरिकांचे जीव जात आहे, बळी जात आहे. मात्र अशा सगळी परिस्थिती संपूर्ण राज्यामध्ये निर्माण झालेली असताना दुसरीकडे मात्र प्रशासनाचा देखील हलगर्जीपणा अनेक ठिकाणी पाहायला मिळतो. जी झाडं धोकादायक झालेली आहे ती झाका झाडं जी आहेत ती पावसाळ्यापूर्वी त्याची तपासणी करणं, त्याचा अहवाल तयार करणं आणि ती काढून घेणं ही गरजेचे आहे.
नक्की खरंय,
ज्या भागामध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस असणार आहे त्या ठिकाणच्या नागरिकांना सतर्क करणं अशा स्वरूपाच्या सगळ्या रचना ज्या आहेत त्या प्रशासनाकडे आखणं अपेक्षित आहे. मात्र तसं होत नाही. प्रशासनाला देखील या अवकाळी पावसाचा अंदाज येत नाही आणि त्यामुळे ठिकठिकाणी अवकाळी पावसाचं हे थैमान पाहायला मिळतंय, हाहाकार पाहायला मिळतोय, नागरिकांचे जीव जात आहे. त्यामुळे आता पुढील तीन दिवस अशा स्वरूपाचा ऑरेंज अलर्ट आणि येलो अलर्ट नाशिक जिल्ह्याच्या भागामध्ये असणार आहे.
नक्की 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 लक्ष्मण, धन्यवाद ही माहिती दिल्याबद्दल. आपण फक्त एक गोष्ट पुन्हा एकदा क्लिअर करूया की मान्सून पूर्व हा पाऊस आहे आणि या मान्सून पूर्व पावसानं महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये धुमाकूळ घातलेला आहे. मराठवाड्यामध्ये सतरा दिवसांपासून मान्सून पूर्व पावसानं धुमाकूळ घातलाय. वीज कोसळली, आतापर्यंत सत्तावीस नागरिकांचा मृत्यू झालाय, तीनशे एक्क्याण्णव जनावरं दगावली आहेत, चार हजारांहून अधिक हेक्टरवर शेतीचं नुकसान झालंय. विभागीय आयुक्त कार्यालयातील आपत्ती व्यवस्थापन विभागानं ही माहिती दिलेली आहे.
तीन मे पासून अचानक आभाळ भरून येणं, विजांचा प्रचंड कडकडाट होणं असे प्रकार घडतायत. रोज संभाजीनगरमधल्या लोकांना हे अनुभवायला मिळतंय. रोज पाऊस सुरू आहे, त्यामुळे बळीराजा मेटाकुटीला आलेला आहे. मराठवाड्यामध्ये विजा कोसळल्या आणि आतापर्यंत सत्तावीस नागरिकांचा बळी गेलाय. एकवीस जण जखमी झालेले आहेत. मयतांमध्ये सर्वाधिक सात जण जालना जिल्ह्यातले आहेत. जनावरांची सुद्धा जीवितहानी मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे. आतापर्यंत तीनशे एक्क्याण्णव लहान मोठी जनावरं मरण पावली आहेत. वादळ वाऱ्यानं बीड जिल्ह्यात तीन, परभणीमध्ये एका घराची मोठी पडझड झाली आहे. अंशतः पडझड झालेल्या घरांची संख्या तर खूप मोठी आहे, चौऱ्याऐंशी इतकी आहे. संभाजीनगरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात वीज पडून मृत्यू झालेला आहे. एकूण मराठवाड्यामध्ये सत्तावीस जणांचा वीज कोसळून मृत्यू झाला आणि जीवितहानी सुद्धा साडेतीनशेच्या वर झालेली आहे आणि ती प्राण्यांची आहे. एकूण प्राणी तीनशे पन्नासच्या वर मृत झालेले आहेत वीज पडल्यामुळे. मिठी नदी कथित आर्थिक घोटाळा प्रकरणामध्ये आता ईडीची एंट्री झाली आहे. ईडीनं ई सी I R दाखल केलाय. पासष्ट कोटी रुपयांचा कथित मिठी नदी स्वच्छता घोटाळा झाल्याचा आरोप ईडीचा आहे. मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं पासष्ट कोटी रुपयांच्या मिठी नदी स्वच्छता प्रकल्प घोटाळ्यात आणखी एक मोठी अनियमितता उघड केली आहे. तपासात बीएमसी अभियंत्यांनी निविदा देण्यापूर्वी किंवा नंतर नदीतील गाळाचं प्रमाण किंवा तो काढण्याकरता लागणारा वेळ याचं कोणतंही मूल्यमापनच केलं नाही असं आढळून आलेलं आहे. आर्थिक गुन्हे शाखेनं दाखल केलेल्या गुन्ह्याच्या आधारावर ई सी I R दाखल करण्यात आलाय. या प्रकरणात ईडीची लवकरच छापेमारी सुरू होणार आहे.